नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत 23 एप्रिल म्हणजे आज दिवसभराचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. जर आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर जम्मू काश्मीरमध्ये एक वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय आहे. तर येणारा वेस्टर्न डिस्टर्बन्स हा 2 दिवसामध्ये जम्मू काश्मीरमध्ये येणार आहे. म्हणजे 26 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमध्ये अजून एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हा येणार आहे. याचबरोबर एक ट्रम्प रेषा जे तयार झाले ते vidharbha, याचबरोबर मराठवाडा तसेच कर्नाटक बेळगाव ह्या भागामध्ये एक विखुरलेले स्वरूपात पाहायला मिळालेलं आहे. या ट्रम्प रेषेमुळे महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र असेल तसेच मराठवाडा आणि vidharbha तील काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस व काही भागामध्ये जोरदार स्वरूपात पाऊस आपल्याला पाहायला मिळाले. काही भागामध्ये विजेच्या कडकडासह त्या ठिकाणी hailstorm म्हणजेच गारपीट झालेली पाहायला मिळालेली आहे. आज दिवसभरामध्ये जर पाहिलं तर दिवसभरामध्ये ही उष्णतेची तीव्रता आहे ती थोडीफार वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाडा आणि vidharbha तील काही भागामध्ये गारपीटही होण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण दिवसभराचा पावसाचा जर विचार जर केला तर vidharbha तील चंद्रपूर, गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर भंडारा, गोंदियातील एक दोन ठिकाणी तुमसर, तिरोडा, कोरेगाव हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अमरावतीमधील तिवसा, अमरावती, मोर्शी, आष्टी, वरुड तसेच चंद्रबाजार, चिखलदरा हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये एक दोन ठिकाणी गारपीट पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नांदगाव, खंडेश्वर याही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच यवतमाळमध्ये संपूर्ण जिल्हा तसेच वाशिम संपूर्ण जिल्हा, अकोला, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर तसेच पातोरा व अकोट तेल्हारा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर vidharbha तील बुलढाणा, चिखली तसेच जळगाव, जामपूर, संग्रामपूर आणि मलकापूर या भागामध्येही पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर सरासरी पाऊस सर्व ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालनाचा उत्तर भाग या भागात फक्त एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं, पावसाची शक्यता मात्र त्या ठिकाणी एकदम कमी आहे. याचबरोबर परभणी, जिंतूर, पाथरी तसेच परभणी हा भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईट rain व एक दोन ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर परतूर, अंबड, जालनामधील या भागामध्येही हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण बीड जिल्हा असेल, संपूर्ण धाराशिव, संपूर्ण लातूर या भागामध्येही hailstorm पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विजेचा कडकडाट पावसाची शक्यता आहे. जी गारपीट आहे ती मात्र एक दोन ठिकाणीच पडण्याची शक्यता आहे, जास्त शक्यता नाही आहे. याचबरोबर नांदेडमधील भोकर असेल, किनवट असेल हा जो भाग आहे या भागामध्येही एक दोन ठिकाणी मुसळधार व काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, याचबरोबर साताऱ्याचा पश्चिम भाग असेल, साताऱ्याचा पूर्वेकडील भाग असेल आणि पुण्याचा अतिपूर्वेकडील भाग असेल, म्हणजे पुण्यामध्ये इंदापूर, याचबरोबर संपूर्ण सोलापूर जिल्हा, करमाळा, माढा, मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, याचबरोबर अक्कलकोट, सांगोला तसे माळशिरस या भागामध्येही पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा विचार केला तर कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, याचबरोबर खानापूर आणि मिरजचा जो पश्चिम भाग आहे या भागामध्येही पावसाची दाट शक्यता. या भागामध्येही विजेच्या कडकडाटाची एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टी जर पाहिलं, या कोकण किनारपट्टीमध्ये कोणत्याही स्वरूपाचा पाऊस नाही. तसेच नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार याही भागामध्ये कोणत्याही पद्धतीच्या पावसाची शक्यता नाही. मात्र जळगावमध्ये जर पाहिलं तर जळगावचा चोपडा, येवल, रावेर हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर IMDच्या फोरकास्ट जर पाहिलं तर ठाणे, नाशिक, Mumbai, पालघर तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा हा जो संपूर्ण कोकण किनारपट्टी या भागामध्ये येलो अलर्ट जारी केलं. तर या येलो अलर्ट हा हिटवेव्हचा नाही, मात्र त्या ठिकाणी उमस जास्त आहे, humidity चं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी सतर्कतेचं राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूर, धाराशिव याचबरोबर लातूर या ठिकाणी येलो अलर्ट जारी केले. या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. याचबरोबर वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर नांदेड असेल, याचबरोबर बीड असेल, सांगली आणि कोल्हापूर आणि साताराचा पश्चिमेकडील भाग, पूर्वेकडील भाग याही भागामध्ये IMDने त्या ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता नोंद केलेली आहे. याचबरोबर हे होतं आज दिवसभराचं havaman update. जर आता आपण हवामान update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.